नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत पुण्यातल्या सगळ्यात फेमस ठिकाणी म्हणजेच कात्रज प्राणीसंग्रहालयात. हे प्राणीसंग्रहालय पुण्यातून सातारा रोडवर कात्रजमध्ये आहे, जिथे पुण्यातल्या पुणे स्टेशनमधनं फक्त 8 ते 9 किलोमीटर आणि मुंबईहून फक्त 150 किलोमीटर, म्हणजेच मस्त विकेंड ट्रिपसाठी एकदम परफेक्ट प्लेस आहे. त्यानंतर आम्ही गेलो माकड विभागामध्ये आणि मला असं वाटलं होतं की इथे आम्हाला भरपूर सारे माकडं बघायला मिळतील, पण इथे एकच माकड होतं आणि ते पण कामावर वेळेवर हजर नसल्यासारखं एकदम लपूनच बसलं होतं. अरे बाबा, फोटो काढण्यासाठी तरी चेहरा दाखव. बहुतेक यांना आज वर्क फ्रॉम होमच घेतले, तो काय चेहरा दाखवायला तयार नाही आहे. जाऊ द्या, चला बघूयात नेक्स्ट पुढचे प्राणी तरी दिसत आहेत की नाही आपल्याला. अरे बापरे, हे काय चाललं इकडे? सगळे साप एकावर एक ताटातल्या शेवयांसारखे. हे बघा, स्नेक पार्टी. कुठे कुणाचं डोकं, कुठे कुणाचं शेपूट, मला तर काहीच कळत नाहीये. हे एक आहेत की 15 आहेत? अरे जरा सोशल डिस्टन्सिंग पाळा रे भाऊ. आणि हे बघा याची स्लो मोशन एंट्री. चला तर नेक्स्ट काय प्राणी आहे बघूयात. त्यानंतर हे आहे लाल कानाचे कासव. हे कासव बघा, याचं असं म्हणणं मी इथेच बसतो, लाल कान शोधायची जबाबदारी तुमची. खूप वेळ झालाय, हा काय जागचा हलेना. एनिवे चला पण नेक्स्ट काय आहे हे बघूयात, कारण हे कासव काय आता आपल्याला काही भाव देईना. आणि त्यानंतर आम्हाला हे दिसले रिटायर्ड अजगर काका, जे जागचं काही हलत नव्हते, म्हणून आम्ही तिथून गेलो. त्यानंतर हा घोणस साप आहे, तो पण एकदम रिलॅक्स होता. त्यानंतर आम्ही गेलो रेप्टाईल हाऊसमध्ये ग्रीन इग्वाना पाहण्यासाठी. तर हा आहे ग्रीन इग्वाना, जणू काही हा डायनासोरचा छोटा भाऊच आहे. आणि इकडे वेगवेगळ्या प्रजातीचे साप आहेत, जसं धूळ नागिन, टास्कर, चापडा, असे वेगवेगळ्या प्रकारचे बिनविषारी साप आहेत, जे की आपल्या गावाकडे सहज दिसायला मिळतात, बघायला मिळतात. OMG, हे बघा हा सुसर जस्ट चिलिंग, इतका रिलॅक्स आहे ना की हलायलाच तयार नाही. हा पण माझ्यासारखाच लेझी आहे. जाऊ द्या, आपण दुसरा प्राणी बघूयात. आणि या नागाची झिगझॅग वॉकिंग स्टाईल पाहून तर वाटते हा रोज झुंबा क्लासला जात असणार. एवढं मोठं शरीर आणि तरी पण असा लाकडावर बॅलन्स. वाव, I think जिमवाला अजगर आहे हा.
हे बघा, माझा कॅमेरा चालू झाला आणि हा भालू म्हणतोय, "मैं तो निकल रहा हूँ भाई." मग मी पण म्हणलं, "ओके मिस्टर बियर, तुझं हाईड अँड सीक चालूच ठेव, आम्ही पुढचं बघतो." त्यानंतर आम्ही निघालो पुढचा प्राणी पाहण्यासाठी. बघूयात पुढे कुठला प्राणी पाहायला मिळतोय. Let's go. तर इकडे होता बिबट्या. बिबट्या पाहण्यासाठी निघालो. पूर्ण जंगल स्कॅन केलं, पण बिबट्या काही दिसेनाच. त्यानंतर कळलं की महाराज वरती झाडावरती जाऊन बसलेत. ओ हॅलो, इतने ऊंच क्यों बैठे हो भाई? फोटोज के लिए इतना ॲटिट्यूड. त्यानंतर आम्ही गेलो रॉयल टायगरला पाहायला. माझा कॅमेरा रेडी केला होता फुल झूम ऑन मोडमध्ये, पण भाईसाहेब एका सेकंदातच गायब होत होते, झाडामागे लपत होते. त्यानंतर आम्ही गेलो होतो व्हाईट टायगर पाहायला. एकदम फुल ॲटिट्यूडमध्ये VIP round मारतोय हा तर, जणू काही इन्कम टॅक्सची चेकिंगच चालू आहे. आणि अचानक तो थांबला.
रोम रोम भाइयों.
एकदम हिरोसारखी पोज देत होता. आणि ज्यांना चालायचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी अशा VIP गाड्या पण इथे होत्या. त्यानंतर ही छोटी छोटी क्यूट हरणं होती. आणि हे बघा काय, bird watching of water park. इतके सगळे कावळे एकत्र, वाटलेलं की कुठला वेडिंग फंक्शन आहे की काय. सिरियसली, एवढं सगळं पाणी बघितलं आणि कावळे तर उड्याच मारायला लागले.
तर गाईज, झूमध्ये एवढं फिरलो, कोणी झाडामागे लपलं तर कोणी झोपलं, बट हा हत्ती फुल HD स्टाईलमध्ये दिसला. सिरियसली सगळ्यात क्लिअर, एकदम सेलिब्रिटीसारखा. बाकी सगळे ब्लर्ड होते, पण हा हत्ती मात्र जसं काही कॅमेऱ्याचा फेवरेट होता. एक्सपेक्टेशन असंच होतं की हाईड अँड सीक इथे पण होईल, पण हत्ती तर म्हणाला, यार मी तर आहे, पटकन फोटो काढा आमचे. सो या दोन हत्तींची एकदम रॉयल एंट्री, एकदम स्लो मोशनमध्ये. आणि त्यांच्या मागे हा एक माणूस पण होता, बहुतेक त्यांचा सिक्युरिटी गार्ड आहे तो. तर हे आहेत हत्ती महाराज. Guys, we came to see the king, but our Raja Saheb लीववर आहेत वाटतं. सिरियसली पूर्ण लॉयन केज पाहिलं, लायनच नाही इथे.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो, अब खत्म हो गया यार मैं तो.
त्यानंतर आम्ही गेलो होतो शेकरू खार पाहायला, पण ती सुद्धा एकाच जागी बसली होती आणि तिला जवळून पाहण्यासाठी काहीतरी आयडिया करावी असं सगळ्यांचं म्हणणं होतं. पण काय करायचं हे कुणाला सुचत नव्हतं. त्यानंतर एका कुठल्या तरी मुलाने काहीतरी आयडिया केली आणि यूट्यूबवरती व्हिडिओ प्ले केला, ज्यात खारुताईचा आवाज होता.
Tecnologia!
खारुताई अशी जवळ आली होती पूर्ण. त्यानंतर आम्ही गेलो होतो रानमांजर पाहायला, पण ती पण अशी एकदम खूप जास्त फिरत होती, एका जागी थांबतच नव्हती, जसं काय स्टेप काउंटच करते तिचे. अगं बाई, फोटोसाठी तरी थांब थोडा वेळ. तर ठीक आहे, आजची झू ट्रिप आपण इथेच थांबवूयात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.